आमचे मार्गदर्शक अ, सन्माननीय विष्णू काका हिंगे हे आज अ, गेली वीस पंचवीस वर्ष आमच्या या गणेश नगर टावरेवाडीमध्ये या गणेश अ, मंदिराचं काम उभारणीपासून तर अ, जवळजवळ आज या ठिकाणी कोटी सव्वा कोटीचं दीड कोटीपर्यंतचं काम या ठिकाणी जे झालेले आहेत, त्या ते सर्व काम आमच्या विष्णू काका हिंगे असतील आणि त्यांच्या समेत असणारे सर्व कार्यकर्ते यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी ही उभारणी झालेली आहे. आणि गेली पंचवीस वर्ष आम्ही या ठिकाणी हा गणेश जयंती असेल, गणेश उत्सव असेल, आम्ही सर्व ग्रामस्थ या ठिकाणी करत असतो. परंतु गणेश उत्सव असेल, गणेश जयंती असेल, या दोन्ही कार्यक्रमाला काका हे आवर्जून उपस्थित असतात. आणि ते आज या ठिकाणी जिल्हा परिषद आव अवसरी पिंपळगाव गट या गटामध्ये अं, उमेदवारी अर्ज म्हणून त्यांनी भरलेला आहे, उमेदवार म्हणून उभे आहेत. आणि पिंपळगाव गणातील पंचायत समिती गट आहे, तो गटामध्ये आमचे अं, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक सन्माननीय शिवाजी शेठ निघोट हे या ठिकाणी उपस्थित. त्यांचंही आम्हाला यापूर्वी सुद्धा भरपूर असं मार्गदर्शन लाभलेलं आहे. आणि गेली अनेक वर्ष कात्रज दूध संघातून म्हणा किंवा आंबेगाव तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष या माध्यमातून त्यांनी गावाचाच नव्हे, वाडीचाच नव्हे, तर तालुक्याचा विकास केलेला आहे. दूरदृष्टी असण्याचं नेतृत्व ही दोन्ही मंडळी या ठिकाणी आपल्याला लाभलेली आहेत. आपण सर्वांनी यांच्या पाठी पाठीशी उभं राहून त्यांना भरघोस मतांनी निवडून आणायचं आहे, ही आपणा सर्वांना अ, विनंती आहे. आमच्या टावरेवाडीतील सर्व ग्रामस्थ असतील, माता भगिनी असेल, आम्ही सर्व तरुण वर्ग त्यांच्या पाठीमागं भरघोसपणे भक्कमपणे उभे आहोत की मी आज तुम्हाला या गणेश जयंतीच्या निमित्तानं गणेश मंदिरापुढे ग्वाही देतो आणि या ठिकाणी थांबतो..